हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, STAV Jeans आणि फॅन्सी साडीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज सुंदर असा काठपदरमध्ये स्वस्त आणि मस्त असा हा पॅटर्न मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. काठपदरमध्ये स्वस्त आणि मस्त असं काहीतरी आपण नेहमी शोधत असतो की कुठेही जाताना आपणाला पटकन वेअर करता येईल अशी साडी हवी असते आणि तशीच साडी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. साडी तुम्ही प्रथम पाहून घ्या आणि त्यानंतर आपण त्यातले कलर्स पाहूया. बघा, साडी पूर्णपणे सॉफ्ट सिल्कमध्ये राहणार आहे आणि साडीला खालच्या बाजूला मोठी अशी बॉर्डर येणार आहे आणि वरच्या बाजूचा जो नेसता जो पदर आहे त्या बाजूला थोडी छोटी बॉर्डर येणार आहे आणि साडीच्या मध्ये मध्ये अशा ह्या मोरांच्या गोल्डन जरीमध्ये मोरांच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत. पूर्णपणे साडीवरती अशी ही भरजरी मोर बुट्टी दिलेली आहे आणि साडीचा पदर सुद्धा तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये राहणार आहे आणि साडीवरती सुद्धा पूर्णपणे भरजरी अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत. एक पीस मी तुम्हाला थोडा ओपन करून दाखवते, जरा कॅमेरा पुढे घेऊन दाखवा. हे पहा, हा साडीचा पदर राहणार आहे, तो कॉन्ट्रास्टमध्ये राहणार आहे. म्हणजेच हा डार्क राणी पिंक कलरला नेव्ही ब्ल्यू कलरचा हा पदर कॉन्ट्रास्टमध्ये राहणार आहे आणि त्याचबरोबर जो ब्लाऊज पीस आहे तो सुद्धा नेव्ही ब्ल्यू कलरमध्येच कॉन्ट्रास्टमध्ये राहणार आहे आणि ब्लाऊज पीसवरती सुद्धा पूर्णपणे अशा बुट्ट्या तुम्हाला दिसून येतील. थोडंसं पुढे घेऊन साडी पूर्णपणे दाखवा म्हणजे साडीची कल्पना येईल. हे पहा, ब्लाऊजवरती सुद्धा पूर्णपणे अशा मोर बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि ब्लाऊजच्या खालचा जो काट आहे त्याला खालचा जो भाग आहे त्याला सुद्धा मोठा असा काट दिलेला आहे, त्यामुळे साडीला एक वेगळा लुक आलेला आहे. सुंदर अशी ही साडी आहे, स्वस्त आणि मस्त असा हा साडीचा पॅटर्न आहे. तुम्ही सहजपणे कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमाला वेअर करू शकाल अशी ही साडी आहे. तर हा झाला डार्क असा राणी पिंक कलर. राणी पिंक कलरला तुम्हाला नेव्ही ब्ल्यू कलरचा कॉन्ट्रास्ट मिळेल. अतिशय सॉफ्ट अशी ही साडी आहे. गोल्डन जरीमध्ये याला मोरबुट्टी राहणार आहे आणि साडीच्या बाजूला पूर्णपणे पदराला असे टसल्स तुम्हाला दिसून येतील. हे पहा, त्यानंतर यामध्ये पुढचा जो कलर येतोय तो वाव सुंदर असा हा ऑरेंज कलर. ऑरेंज कलरला सुद्धा असा हा रामा ग्रीन कलरचा कॉन्ट्रास्ट काट आणि कॉन्ट्रास्ट पदर तशाच पद्धतीनं राहणार आहे. एक साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवलेली आहेच. वाव, सुंदर असा हा मोती कलर. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी किंवा श्रावणामध्ये आपणाला अशी ही व्हाईट किंवा मोती कलरची साडी आपण घातल्यानंतर सुंदर असा लुक दिसतो. तर बघा, ही साडी सुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये याचा पदर आणि ब्लाऊज पीस राहणार आहे. पुढची जी साडी येते ती सुद्धा राणी पिंक कलरच आहे, थोडी बुट्टी चेंज आहे यावरची आणि याला सुद्धा नेव्ही ब्ल्यू कलरचा कॉन्ट्रास्ट पदर आणि ब्लाऊज राहणार आहे. आणि लास्ट आणि बेस्ट, वाव सुंदर असा हा navy blue colour. Navy blue कलरला रेड कलरचा असा हा कॉन्ट्रास्ट मला दिसून येईल.
हे पहा, रेड कलरचा कॉन्ट्रास्ट तुम्हाला इथे सुद्धा दिसून येईल. तर अशी ही सुंदर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 750 रुपये फ्री शिपिंगमध्ये घरपोच मिळणार आहे. साड्या जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती जाऊन याचं ऑनलाईन बुकिंग करा. त्याचबरोबर शॉपमध्ये येऊन सुद्धा तुम्ही याची खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्या फेसबुक आणि इंस्टा पेजला अवश्य फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या मैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर काही अडचणी असतील साडीविषयी किंवा कपड्यांविषयी तर त्यासुद्धा तुम्ही आपल्या कमेंट्समध्ये शेअर करू शकता. Bye bye.